नमस्कार मित्रांनो, मी आज भुसावळला माझ्या ताईकडे आलेलो आहे आणि इथे चक्री आवळ्याचं झाड आहे. हा जो आवळा आहे हा मी आता इथे तोडतो आहे आणि हा जो आवळा आहे हा असा आवळा आता मार्केटमध्ये मिळत नाही. आता जो मिळतो हा हायब्रिड आवळा मिळतो, परंतु हा आवळा जो आहे हा ओरिजिनल गावरान आवळा आहे, चक्री आवळा. हा आजकाल मुलांना खायला मिळत नाही. मागे पण मी माझ्या चॅनलवरती बोराचा व्हिडिओ टाकला होता, तर बोरं पेरू यांचा व्हिडिओ टाकला होता. तर ज्या ज्या सीझनमध्ये जे फळं येतात ते आपण खायला पाहिजे. आणि असे जर गावरान फळं जर असतील, अस्सल चविष्ट फळं जर असतील तर असे फळं आपण चाखायला जरूर पाहिजे. यानेसुद्धा आपली सेहत जी आहे, आपलं आरोग्य जे आहे ते चांगलं राहते. त्यामुळे आता मी हा आवळा भक्षण करणार आहे आणि तुम्हीसुद्धा जर कुठे तुम्हाला मिळाला तर जरूर हा चक्री आवळा खा. आपला जो हायब्रिड आवळा असतो त्याच्यापेक्षा हा नक्कीच तुम्हाला आवडेल, चविष्ट असा आवळा आहे. Thank you. Channel बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. एकदम बढिया. खूप वर्षांनी खाल्ला मी आज, छान आवळा आहे. Thank you.